निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. काल जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या तसेच जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती मिराताई शेटे यांनी आम्हाला काल फोन करून फोनवर त्या ठिकाणी आम्हाला भोजापूर निमगाव भोजापूर जे चारीचा प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या पान पाण्यासंदर्भात शेतकऱ्यांच्या आपण काही मुलाखती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसारित केल्या होत्या. या प्रसारित करत असताना त्यांचं म्हणणं होतं की दोन्ही बाजूच्या दोन्ही बाजू तुम्ही मांडल्या पाहिजेत, परंतु दोन्ही बाजू मांडत असताना विरोधकांनी आमच्याजवळ आलं पाहिजे किंवा आम्हाला बोलवलं पाहिजे हाच हेतू आमचा होता. परंतु त्यांनी गैरअर्थ करून घेतला आणि त्यांनी काही अपशब्द या ठिकाणी पत्रकारांच्या बाबतीत वापरले, त्याचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो. आणि आज राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या ज्या महिला नेत्या आहेत अमृताताई कोळपकर या देखील आपल्याकडं या संदर्भात चर्चा करण्यासाठी आलेल्या आहेत. आपण त्यांच्या सुद्धा भावना आपण जाणून घेणार आहोत. कोणाच्या माध्यमातून हे पाणी आलं, कसं आलं हे देखील आपण त्यांच्याकडून विचारून घेणार आहोत. ताई नमस्कार, काय वाटतं कालचं तुम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐकली असेल, काय वाटतंय?
नमस्कार. हो, मी ऐकलं. नाही, काय माहिती का, जर समजा त्यांच्या म्हणण्यानुसार आहे की काम त्यांनी केलं त्यांनी केलं, मग त्यांना आपण चाळीस वर्ष दिले होते, चाळीस वर्षात ते पाणी का नाही आलं? आणि ते ते मी रेकॉर्डिंग ऐकताना ते ते पण म्हटले की त्या आत्ता पाऊस जास्त झाला, पण मग त्यांच्या काळात पाऊस झालाच नाही का? तर माझं एवढं म्हणणं आहे की ह्या दोघांनी सांगितलं होतं की मी आपण साकूर पठार भागाला पाण्या पाणी देणार, तर त्यांनी त्यांचं आश्वासन पूर्ण केलं. मग तुम्ही असं कोणालाही म्हणायचा अधिकार नाही की तुम्हाला की ह्यांनी पाणी ह्यांनी घेतलं तर तुम्ही श्रेय घेता, हे चुकीचं आहे तुमचं. की हे पाणी फक्त आता कोणालाही विचारलं की भोजापुरी चारीचं पाणी कोणी आणलं तर ते कोणीही तुम्हाला सांगू शकतं. तर तिथला शेतकरी बोलला तर तुम्हाला त्यात वाईट वाटायचं काहीच कारण नाही ना.
हे पाणी सोडल्यानंतर आम्ही आणि आमचे काही पत्रकार बंधू आम्ही त्या ठिकाणी विखे पाटलांचा दौरा असेल किंवा यांचा अमोल खताळांचा दौरा असेल, या दौऱ्यात आम्ही सहभागी होतो. आणि तो दौरा झाल्यानंतर आम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या भावना विचारात घेतल्या, त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचं आम्ही ठरवलं का बाबा हे पाणी नक्की कुणामुळे आलं, हे श्रेय कोणाला द्यायचं, त्यावेळेस अनेक शेतकरी समोर आले आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की हे आम्हाला पाणी आमदार अमोल खताळ आणि विखे पाटील जे आहेत त्यांच्याच माध्यमातून आम्हाला हे पाणी मिळालं. याच्यावर बोलताना आमचं काय चुकलं असं वाटतं का तुम्हाला? का आमचं
नाही नाही, तुमचं काही चुकलं नाही, कारण तुम्ही वास्तव जे आहे ना ते पुढं मांडलं. तर त्यात तुम्ही काही असं मांडलं नाही की हे चुकीचं आहे आणि ते तुम्ही बरोबर करून, जे खरं आहे ते तुम्ही दाखवलं. आणि आज जनता बोलायला लागली तर ते खरं बोलताय की चाळीस वर्ष सगळेजण पाण्या वाचून वंचित राहिले. तर तुमच्याकडे राज्याचं दोन नंबरचं पद असताना तुम्ही आता साकूर भागाचंच घ्या, साकूर भागात कुठं पाणी आहे?
हां, बरोबर बरोबर.
तुम्ही भोजापुरी चारीचा प्रश्न मांडायला जाता, तिथलं विचारता, तर आज आपल्या साकूरला पाणी कुठं आहे? तर साकूरचं पाण्याचा प्रश्न का नाही तुम्ही मांडला? चाळीस वर्ष तुम्ही सत्तेत असताना जर तुम्ही पा-, तो प्रश्न मांडू नाही शकले तर आज त्यांनी पाणी आणलं ते श्रेय तुम्ही घेऊच नका ना.
भोजापूरच्या पाण्या प्रश्न राहून देऊ आपण, परंतु ज्या अर्थी साकूर जिल्हा परिषद गटातील एक महिला समोर येते आणि ती भोजापूर चारीबद्दल पत्रकारांना धमकावण्यात, माझ्या मते तर धमकावण्याचाच प्रयत्न झाला, तर याबद्दल आपण एक महिला पदाधिकारी आहात आणि आपण गेले पंचवीस तीस वर्षापासून आपण पण एक राजकीय क्षेत्रामध्ये काम करता, कधी कधी आपल्याला असं वाटलं पत्रकार काही दुजाभाव करताय?
नाही नाही, पत्रकारांचं कसं आहे, जे वास्तव असतं ते पुढं मांडता आणि ते प्रत्येकाला समान न्याय देता. जर समजा कोणी चांगलं काम केलं असेल तर ते तुमच्या माध्यमातून ते मांडले जातात. आणि मग असं ते, त्यांनी तुम्ही काही चुकीचं केलंच नाही ना. जे तुम्हाला दिसलं, तिथले शेतकरी बोललात तर ते तुम्ही मांडलं, तर हे तु-, त्यांनी असं बोलायला नको होतं की पत्रकार हे तुम्ही म्हणता की पत्रकार हा, अ, लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, मग तुम्ही असं बोलणं चुकीचं होतं ना. हे त्यांच्याही मी ह्या वाक्याचा जाहीर निषेध करते की त्यांनी असं बोलायला नको होतं की तुम्हाला काय बोलायचं ना, तर एक रीतसर तुम्ही एक, अं, पत्रकार परिषद घेऊन तुम्ही ते मुद्दे मांडले असते, पण पत्रकारांना यात टार्गेट करणं चुकीचं होतं.
काही मी त्यांना असंही बोललो का तुमच्या काय भावना असतील, तुम्हाला काय जे वाटतं ते तुम्ही मला सांगा, हवं तर तुम्हाला माझ्याकडे यायचं नसेल तर मी तुमच्याकडे येतो, मी माझ्या पदर खर्चाने येतो, परंतु तुम्ही तुमची बाजू मांडा. तुमचं म्हणणं असेल थोरात साहेबांनी पाणी आणलं तर थोरात साहेबांच्या बाबतीत तुम्ही सांगा त्यांनी काय प्रयत्न केले. नाही नाही ते आम्ही करू शकत नाही. म्हणजे एकीकडं तुम्ही तुमचं मत पण मांडायचं नाही, थोरात साहेबांनी पाणी आज आणलं, खूप कष्ट केलं तर ते तुम्हाला सांगायचं नाही, आणि इकडं लोक अमोलभाऊ खताळ असतील किंवा विखे पाटील असतील यांच्याबद्दल वेगळ्या पद्धतीनं बोलणं हे चुकीचं वाटत नाही का?
चुकीचं आहे. काय माहिती का, राजकारण राजकारणाच्या बाजूला ठेवायचं की पाण्याचा महत्वाचा प्रश्न आहे. आज मी साकूर भागामध्ये ज्या वेळेस फिरते तर त्या पण इथूनच निवडणूक लढून गेल्या आहे, मग वास्तविक हा, तर आज वा-, इथल्या तुम्ही प्रश्नाबद्दल बोला, पाणी प्रश्न इथं नाही.
आणि इकडच्या विकासाबद्दल ते कधी काही बोलत नाही.
इथल्या आज महिला नारायणगाव सारख्या भागामध्ये जाऊन काम करतात.
बरोबर बरोबर,
जर आज त्यांनी जर तो पाण्याचा प्रश्न सोडवला असता तर आज इथं आपल्या महिला दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यात गेल्या नसत्या, तिथं काम केलं नसतं.
अगदी बरोबर,
आज त्यांच्या दारात जर पाणी असतं तर त्यांनी आपल्या शेतात बाग फुलवली असती, तिथं काम केलं असतं ना.
अगदी बरोबर,
तर मग हे तुम्ही ज्यावेळेस आपल्या भागातला प्रश्न काय आहे ना तो आधी तुम्ही त्याचं गांभीर्य लक्षात घ्या, मग तुम्ही दुसऱ्याच्या याच्यावर बोला.
बरोबर,
या ठिकाणी radhakrushnvikhepatil साहेब असो किंवा आमदार अमोल भाऊ असो, ह्यांनी फक्त एकच ध्येय घेतलंय की साकूर पठार भागाला कशा पद्धतीने पाणी मिळते हे त्यांनी प्रयत्न करताय.
हं, हं, बरोबर,
तर तुमच्या जरी समजा चाळीस वर्ष तुमच्या साहेबांकडे सत्ता असताना तुमच्या साहेबांनी साकूरचा प्रश्न नाही सोडवला, भोजापुरी चारीचा प्रश्न सोडवला, निळवंड्याचा प्रश्न नाही सोडवला, मग आज ह्यांच्या ह्यांनी सोडवला तर तुम्हाला मी तरी बोलते तुम्ही त्यात तुम्ही श्रेय घ्यायला जाऊच नका.
बरोबर.
कारण हे श्रेय आजही कोणाला जरी विचारलं तर तेही सांगतील की हे radhakrushnvikhepatil साहेबांनी आणि अमोल भाऊंनी केलेलं कामाचं हे आज प्रूफ आहे.
बरोबर. आता या सभापती असताना महिला व बाल, आता तुम्ही विषय घेतला का महिला इथून नारायणगावला पुणे जिल्ह्यात कामाला जातात, आपण महिला व बालकल्याण सभापती होता तर त्यावेळेस तुम्हाला महिलांबद्दल तुम्हाला समस्या या जाणवल्या नाही का? त्यावेळेस तुम्ही काय केलं नाही? तुमच्या विकास तुम-, तुम्ही तुमचा पाच वर्षाचा कार्यकाळ जर बघितला त्याच्यात तुम्ही किती विकास कामं केले? थापलिंगच्या डोंगराचा तो रस्ता आहे. आज मला काल एक दोन जणांची ती कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर त्या वरवंडीच्या लोकांचे फोन आले, मला त्या खांब्याच्या लोकांचे फोन आले, मला कवठ्याच्या लोकांचे फोन आले का ह्या महिलेनी आमचे कोणतंही काम योग्य पद्धतीने केलं नाही.
काय माहिती का भाऊ, आता त्यांना जर समजा एवढं मोठं पद होतं की महिला बालकल्याणच्या त्या सभापती होत्या, मग त्यांनी जर समजा त्यांच्या कार्यकाळात जर असं कोणतं काम दाखवा की ते त्यांनी महिलांसाठी केलेलं आहे.
हम्म. सभापती होता
आता तुम्हीच बोललात की रस्त्याचा प्रश्न आहे, तर त्यांच्या काळात तुम्ही आजही त्यांच्या जर गावाकडे गेलात तर तो रस्त्याचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे.
प्रलंबित
तर तुम्ही जर समजा तुमच्या गावचा विकास नाही करू शकता तर तुम्ही दुसऱ्याच्या याच्यावर बोलण्याचा तुम्हाला अधिकारच नाहीये.
अधिकार.
कारण काय, आपण पहिले सुरुवात आपल्या घरापासून करायची, मग तुम्ही दुसऱ्याला बोलू शकता.
बरोबर बरोबर
तर त्या म्हणता की पाया जर एकाने केला तर कळस दुसऱ्याने करायचा, असं काही नसतं.
दुसरं
कामगार कामगार जसं त्यांचं काम करतात तसं त्यांना आपण ने आपण इथून आपल्या मतदारसंघातून निवडून दिले ते त्यांची कामं करताच आहे.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आधी पहिले तुम्ही बघा चाळीस वर्षात तुम्ही काय केलंय की प्रत्येक भागात जा ना तुम्ही, आज साकूर भागातच नाही प्रत्येक भागाचाच प्रश्न आहे की पाण्याचा प्रश्न.
हम्म हम्म बरोबर
आज आपल्याला त्यांनी आज सांगितलं होतं की मोरवाडीचं धरण आम्ही करून देऊ करून देऊ, केलं का मोरवाडीचं धरण?
बरोबर बरोबर
तुम्ही म्हणता आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे, आम्ही सगळं हे केलं ते केलं.
बरोबर
मग त्यावेळेस जर समजा तुमच्याकडे पद असताना तुम्ही मोरवाडीचं धरण जर केलं असतं तर आज आपला साकूरचा भाग हा एकदम पान पाण्याच्या म्हणजे पाण्याच्या ह्याच्यात वंचित नस नसता राहिला.
हम्म बरोबर हम्म सुजलाम सुफलाम हां बरोबर बरोबर
तर जांभळवाडीच्या ह्याच्यात पण त्यांनी काहीतरी सांगितलं होतं की तळ्यात आम्ही पाईपलाईनने पाणी सोडू, मग ते पाणी कुठं गेलं?
मग हा पाणी सोडतो. हम्म
आज जर तुम्ही जांभळवाडीत गेलात तर त्या लोकांना पाणी नाही अजून, ते प्रत्येक आपल्या आपल्या बोरच्या ह्याच्याने कोणी पाईपलाईनने असं पाणी वापरताय.
हम्म अगदी बरोबर.
म्हणजे समजा त्यांनी जर त्या तळ्यात पाणी सोडलं असतं तर आज त्या लोकांना लोकांना पाणी मिळालं असतं.
हम्म आज ही वेळ आली नसती. बरोबर, पाणी मिळालं असतं, त्यांनी शब्दाला जागले असते तर आज ते आमदार असते, परंतु नियतीला हे मान्य नव्हतं. ताई, तुम्ही मध्यंतरी साकूर पठार भागात जर विचार केला साकूर गटाचा तर अनेक प्रश्न जे आहेत विकासाच्या दृष्टीने देखील प्रलंबित आहेत. जी विकास कामे झाली, रस्त्यांची कामं असतात, त्याच्यातही तुम्ही बघा अतिशय निकृष्ट दर्जाची कामं आहेत. असेच आता तुम्ही काल विखे पाटलांना जे निवेदन दिलं जांबूतच्या त्या किटीआरचं, त्यांच्या हद्दीत साकूरच्या हद्दीत असं सीमेवर असलेलं साकूर आणि जांबूतच्या त्या ठिकाणी त्या पुलाला कठडे नाही गेले दहा वर्षापासून, आणि अशा यांच्याकडे यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
किती दहा वर्षापासून.
तर ते पत्रकारांवर उलट बोलण्याचा अर्थ काय?
हा एक मिनिट भाऊ, ते कठड्यांचा प्रश्न ज्यावेळेस मी त्या भागात गेली तिथल्या लोकांशी मी बोलताना त्यांनी आम्हाला तेच सांगितलं की आम्ही हे ज्यावेळेस आम्हाला हे कठड्यांचं ताईंकडे पद असताना जिल्हा परिषदेच्या, तर आम्ही त्यांच्याकडे हे निवेदन दिलं, त्यांनी पण काही केलं नाही.
हम्म हम्म
आम्ही इथल्या आपले जे म-, महसूल मंत्री होते त्यांना पण आम्ही दिलं, त्यांनीही काही केलं नाही. तर फक्त काय माहिती का, इकडं आल्या आम्हाला सांगितलं आम्ही असं करू तसं करू, त्या परत तिकडे गेल्याही नाही. आजही ते कठडे तसेच आहे, आजही तिथं ते मुलं जीव घेणं प्रवास करताय.
हो,
कारण आत्ता आम्ही ज्यावेळेस तिथं, अ, तिथली लोकांशी चर्चा करायला गेलो तर त्यांनी सांगितलं की दोन महिन्यापूर्वीच तिथं पिकअप त्या नदीत गेली.
बरोबर,
मग आता तुम्ही सांगा, तो पिकअप असताना तिथं गेला तर रोज ती मुलं तिथून येतात ये जा करतात.
बरं,
तर त्या लोकांना फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्हाला थोडे पुलाची रुंदी वाढून द्या आणि कठडे टाकून द्या. मग तुमच्या कार्यकाळात तुम्ही हेही करू शकलेत नाही ना.
हे करू शकतो.
तर आम्ही हे, अ, पालकमंत्री साहेबांना देताना साहेबांनी आम्हाला हेच सांगितलं की आपण ते लवकरात लवकर मंजूर करू.
आता आमदार होऊन अमोल भाऊंना एक नऊ दहा महिने झालेले असतील. आता हे कठडे जर बसवले, आता अमोल भाऊंनी बसवले किंवा विखे पाटलांच्या याच्यावरून बसवले, तरी उद्या श्रेय घ्यायला ते सावध असणार असं वाटत नाही का?
नाही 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 काय माहिती का, लोक सांगायला आहे तिथं की लोकांना, कारण तिथं नेहमी रोज आता साकूर तर त्यांना इथली बाजारपेठ लागतेच, त्याच्यामुळे पारनेरची बरेच लोक म्हणजे टेकडवाडीची लोक इकडे येत असतात, तर त्या लोकांना तो प्रवास करून इकडे यावं लागतं.
हां हां हां
मग ते लोकांना स-, कळतंय ना की दहा वर्षात हा नाही झाला आणि हे आत्ता झालं, म्हणजे त्यांना कळतं की हे कोणी केलंय. हे आपल्याला म्हणजे लोक जनता इतकी हुशार झाली की तुम्ही काय केलं ना हे आपल्याला सांगायची गरज नाही, ती जनता बरोबर बघून. आज तुम्हीच अनुभव घ्या ना की जर समजा तुम्ही कामं केली असती, लोकांना जर प्रत्येकाला न्याय दिला असता तर आज तुम्हाला घरी बसावं नसतं लागलं.
अगदी बरोबर,
जे कामाच्या ह्याच्यावर सुद्धा लोक जे खुश असते तर ते मतदान करतात, नाही तर मग लोकांना अमोल भाऊंना नसतं मतदान केलं.
अगदी बरोबर,
कारण तुम्ही चाळीस वर्ष तुम्ही सांगता त्यात तुमच्याकडे सगळ्या संस्था आहे, अमोल भाऊंकडे तर काहीच नव्हतं.
नक्कीच. काहीच नव्हतं.
मग अमोल भाऊंनी कामाच्या ह्याच्यावर आणि लोकांना आश्वासन दिले की मी हे करू शकतो, मग लोकांनी अमोल भाऊंना आणि सुजय भाऊंकडे बघून मतदान केलं.
हाच मुद्दा जो आहे का काल त्या बोलताना माझ्याशी अतिशय खालच्या लेवलला बोलले की पत्रकारांनी त्यावेळेस पत्रकार विकले गेले होते का काय, असा जो प्रश्न त्यांनी उपस्थित केला माझ्यासमोर. जर पत्रकारच विकत घ्यायचे, अमोल भाऊंकडे काय होतं?
मी तेच म्हणते ना, अमोल भाऊंकडे काय
अमोल भाऊ तर कालपर्यंत जुगी होते हो, कालपर्यंत मोटरसायकलवर फिरत होते, आज ते आमदार झाले. कशामुळे झाले? आज त्यांच्याकडे जर त्यांनी पत्रकार विकत घेतले असते तर ते फार पुढे गेले असते. मला एक कळत नाही का बाळासाहेब थोरातांकडं दूध दूध संघ आहे, त्यांच्याकडं कारखाने आहेत, त्यांच्याकडे विविध सोसायट्या प्रत्येक गावामध्ये त्यांच्यावर त्यांचा आहे, पतसंस्था आहेत, काही डुबल्यात, काहींनी भ्रष्टाचार केला, अशा पतसंस्था आहेत त्यांच्याकडे. मग त्यांच्या माध्यमातून हे पत्रकार विकत घेऊ शकत होते जर पत्रकार विकला गेला असता तर.
हम्म, हम्म.
अहो पत्रकार कधीच विकला जाणार नाही हे आम्ही ठामपणे त्यांना सांगतोय, परंतु ते ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. त्यांना कोणीतरी फुस लावत होतं, तुम्ही बोला, त्यांना बोला, ते काय वाकड्यात जाते, बोला बोला, कोणतरी पुश करतं. काय वाटतं तुम्हाला ह्या गोष्टी बोलणं कितपर्यंत योग्य आहे?
हे काय झालं माहिती का, मी ते त्यांचं रेकॉर्ड
जबाबदार व्यक्ती, राजकीय जबाबदार व्यक्ती एका जबाबदार पदावर त्यांनी काम केलं.
रेकॉर्ड ऐकताना भाऊंनी त्यांनी फक्त एक सांगितलं की तुमच्याबद्दल आमचं वेगळं मत आहे. तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही खऱ्या अर्थाने साकूरचा जे प्रश्न आहे ना ते मांडता की आज इथं हे झालंय, उद्या तिथं ते झालंय, म्हणजे तुम्ही जे वास्तव्य आहे, जे खरं आहे ते मांडता, म्हणून त्यांना ते कुठेतरी रुतलं.
हं. हं, हं. बरोबर. रुतलं.
कारण त्यांच्या नेत्यांना त्रास होत असेल की तुम्ही जे आहे खरं ते मांडताना, म्हणून त्यांना कुठेतरी वाटलं की तुम्हाला बोललं तर ते बाकीचे पत्रकारांना म्हणता की विकले गेले ते का.
अगदी बरोबर. हं.
तर मी तरी सांगते, मी अमोल भाऊंना पहिल्यापासून बघते, कारण ते ज्यावेळेस आमच्याबरोबर काम करत असताना अमोल भाऊंकडे काहीच नव्हतं, मग ते फक्त म्हणजे एक सर्वसाधारण सामान्य कार्यकर्ता असतानाच ते आज आमदाराच्या ह्याच्यावर गेले.
बरोबर.
तर त्यांनी कामांना पहिले प्राधान्य दिलं.
हं.
तर त्यांच्याकडे जे निराधार समितीचे अध्यक्ष असताना त्यांनी खूप कामं केली.
बरोबर. संघर्षातून माणूस तयार झालेला आहे.
हा, आणि म्हणजे आता गोरगरिबांचे प्रश्न असतील त्याच्यावर त्यांनी कामं केली.
हं. अगदी.
ते स्वतः असं एक जनता दरबारासारखं घ्यायचे, तिथं काय असेल त्यांचे प्रश्न मांडले. मग हे लोकांना भावलं ना की हा माणूस जर आपण आपल्याला एवढे चांगले याचे देतोय, तर ते लोकांनी ते बघितलं आणि ह्यांनी उगाच वावग्या उठवायचं काम करायचं लावलंय की पत्रकार विकत घेतली.
बरोबर. हं.
भाऊ तेवढे, अमोल भाऊ ते एवढे नव्हतेच की त्यांनी कधी, आणि वाटलंही नव्हतं की त्यांनी लोक मला एवढे भरभरून मतदान करतील. चाळीस वर्ष लोकांनी बघितलंय, तुम्हाला संधी दिली, चाळीस वर्षात तुम्ही साकूरचा नव्हे तर पूर्ण तालुक्याचा विकास करू शकले नाही.
हं.
तर लोकांनी फक्त एक जबाबदार व्यक्ती आणि चांगल्या व्यक्तीला निवडून दिले.
अगदी. या होत्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या महिला नेत्या अमृताताई कोळपकर यांनी देखील या ठिकाणी आमच्याबद्दल ज्या पद्धतीनं त्यांनी सभापती माजी सभापती मिराताई शेटे यांनी ज्या पद्धतीनं आमच्यावर टीका केली याला उत्तर देण्यासाठी त्या मुद्दामहून आमच्या भेटीसाठी आल्या होत्या आणि त्यांनी ही मुलाखत देण्याची धाडस दाखवलं. मी त्यांचं खूप खूप आमच्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो आणि खऱ्या अर्थाने एक महिला नेत्या कशा असाव्यात या अमृताताईंच्या माध्यमातून पूर्ण तालुका बघतो आहे. तरी अशा नेत्यांचे गुण घेण्याची खऱ्या अर्थानं गरज मीराताईंना आहे आणि आमच्या त्या भगिनी आहेत आणि आमची विनंती आहे की तुम्ही पत्रकारांवर असे वाचाळ बडबड करण्यापेक्षा आपण किती काम केलं, आपण किती विकास केला, आपण त्या विकास कामे किती मर्यादित केलेत, कोणत्या पद्धतीने केलेत हे आम्हाला उद्याच्या याच्यात सांगायला लावू नका. ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. तुम्ही माझ्या भगिनी आहात आणि तुम्हाला पुढील कार्यासाठी ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.